नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
पुढे खड्डे, मागे अंधार, नागरिकांचा जीव मुठीत. तळेगाव दाभाडे शहरातील स्टेशन हद्दीपासून यशवंतनगर मार्गे कातवी पुलापर्यंतचा मुख्य रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलेला आहे. रस्त्यावरील प्रचंड खड्डे आणि संपूर्ण अंधार यामुळे नागरिकांना रोजचा प्रवास म्हणजे एक प्रकारची शिक्षा झाली आहे. या रस्त्यावरील दुर्दशेकडे स्थानिक स्वराज्य संस्था, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधी सर्वांनीच दुर्लक्ष केल्याची भावना नागरिकांमध्ये तीव्रतेने व्यक्त होत आहे. दिवसाढवळ्यासुद्धा हा रस्ता खड्ड्यांनी झाकलेला दिसतो. दोन चाकी वाहने खड्ड्यात अडकून उलटण्याचे प्रसंग येथे अनेक वेळा घडले आहेत. काही ठिकाणी खोल खड्डे इतके मोठे झाले आहेत की पावसाच्या पाण्यामुळे ते दिसतही नाहीत. परिणामी नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. खड्ड्यातून जाताना वाहन आपटते, मुकामार लागतो, हाडे खिळखिळी होतात अशा तक्रारी रिक्षाचालक आणि रहिवाशांकडून व्यक्त केल्या जात आहेत. त्यात भर म्हणजे या रस्त्यावर पथदिव्यांचा मागमूसही नाही. संध्याकाळी सूर्य मावळला की या परिसरात अक्षरशः अंधाराचे साम्राज्य पसरते. महिलांना, विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना रात्रीच्या वेळी घराबाहेर पडणे म्हणजे धोक्याचे आमंत्रण ठरते. काही वेळा दुचाकीस्वारांनी मोबाईलच्या फ्लॅशलाईटवर प्रवास केल्याचेही आपल्याला दिसते. रस्ता नाही, प्रकाश नाही, सुरक्षा नाही, मग विकास कुठे, असा संतप्त सवाल स्थानिकांनी केला आहे. शहराच्या या भागात अनेक वर्षापासून रस्त्याची अवस्था बिकट आहे. नागरिकांनी वारंवार निवेदनं देऊन सोशल मीडियावर आवाज उठवूनही ठोस उपाययोजना झालेली नाही. निवडणुकीच्या वेळी रस्ते, दिवे आणि स्वच्छता यांची आश्वासने देणारे लोकप्रतिनिधी आता कानाडोळा करत असल्याचे दिसून येते. काही ठिकाणी तात्पुरती दुरुस्ती केली असली तरी ती केवळ नावापुरता ठरली. स्थानिकांचा आरोप आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने वेळोवेळी अंदाजपत्रक तयार केले, परंतु प्रत्यक्षात कामे सुरूच झाली नाहीत. पावसाळा संपूनही दुरुस्तीचा एकही ठोस प्रयत्न झालेला नाही. रस्ते खड्डेमुक्त होतील, पथदिवे लावले जातील अशा घोषणा फक्त कागदावरच राहिल्या. या परिसरात शाळा, हॉस्पिटल आणि रहिवाशी वसाहती असल्याने वाहतुकीचा ताणही मोठा आहे. अंधार आणि खड्डे या दुहेरी संकटामुळे कोणत्याही क्षणी गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. सध्याची परिस्थिती पाहता तळेगाव दाभाडेचा हा रस्ता विकासाऐवजी दुर्दशेचे प्रतीक ठरला आहे. स्थानिक प्रशासन, इच्छुक लोकप्रतिनिधी यांच्यासाठी ही एक मोठी लाजिरवाणी बाब आहे. आता तरी संबंधित विभागाने तातडीने लक्ष घालून रस्त्याचे डांबरीकरण, खड्डे बुजविणे आणि पथदिवे सुरू करणे आवश्यक आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.